नमस्कार मंडळी, मी ज्योती तुम्हा सर्वांचं स्वागत करते शुभज्योत रेसिपीमध्ये. आज आपण बघणार आहोत अगदी दाणेदार असं लोणकढी कसं करायचं. हे लोणकढी म्हणजेच तूप अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुम्हाला दाखवणार आहे. तूप काढताना कोणती काळजी घ्यायची आणि तूप कढवताना कोणती काळजी घ्यायची हे देखील मी तुम्हाला डिटेलमध्ये आज सांगणार आहे. चला रेसिपीला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी इथे दही घेतले. हे दही फक्त मी साईचं लावलेलं आहे आणि हे आठ दिवसांची साई आहे. चला सगळ्यात आधी मी हे साई मिक्स करून घेणार आहे. विरजण लावत असताना सगळ्यात आधी एका वाटीमध्ये विरजण घ्यायचं आणि त्यामध्ये एक वा कपभर दूध घालून त्याचं विरजण लावून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामध्ये दररोज थोडी थोडी साई टाकत जायचं. आता ह्या दह्यातले मी एक चार चमचे विरजण बाजूला काढते, जेणेकरून माझ्या पुढच्या आठवड्यातल्या दह्यासाठी मला हे विरजण उपयोगी पडेल. अशा पद्धतीने विरजण बाजूला काढायचं. यामध्ये एक कपभर कोमट दही घा दूध घालायचं आणि त्याचं विरजण लावून घ्यायचं आणि त्यानंतर जसजसं तुम्ही त्यामध्ये साई घालाल तसं तसं साई घातली की एक चमच्याने मिक्स करायचं आणि नंतर ते फ्रीजमध्ये ठेवून अजिबातही ते दही खराब होत नाही. चला आता तूप करण्यासाठी सगळ्यात आधी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये दही घालून घेतले. आता एवढं दही एकदम न घालता थोडं थोडं करत घालायचे आणि त्यानंतर त्यामध्ये एक ग्लासभर पाणी घातले. ग्लास ते दीड ग्लास पाणी घालून मिक्सरला छान मी फिरवून घेतले. मिक्सरला फिरवत असताना अगदी पल्स मोडवरती दोन मिनटं पुढे मागे पुढे मागे करत तुम्ही फिरवू शकता. अशा पद्धतीने फिरवलं की लोणी तुमचं अगदी सहजपणे वरती येतं. आता जर उन्हाळ्याचे दिवस असतील तर थोडंसं तुम्ही यामध्ये थंड पाणी किंवा एक बर्फाचं क्यूब घालायचा आणि त्यानंतर मिक्सरला फिरवायचं, म्हणजे लगेच लोण्याचा गोळा वरती येतो. हेच जर थंडीचे दिवस असतील तर फ्रीजमधनं दही काढल्यानंतर एक रात्रभर बाहेर ठेवायचं आणि अगदी हवा असेल तर थोडंसं एक कपभर गरम पाणी अगोदरच दह्यामध्ये घालून घ्या आणि नंतर लोणी काढायला घ्या. अशा पद्धतीने लोणी काढलं तर लोणी अगदी सहजपणे लोण्याचा गोळा वरती येतो ता ताकाच्या आणि लोणी काढायला जास्त वेळही लागत नाही. हेच जर तुम्ही रवीनी करत असाल तरी सेम प्रोसेस करा. जर उन्हाळ्यामध्ये करत असाल तर रवीनी ताक विसळत असताना सगळ्यात आधी खाली एक बर्फाचं भांडं घ्या आणि त्यानंतर तुम्ही जे काही ताकाचं भांडं घेतले ते वरती ठेवून त्यामध्ये विसळून घ्या. चला आता सगळ्यात शेवटी दह्याच्या पातेल्यामध्ये देखील मी ग्लासभर पाणी घातले आणि ते पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून परत एकदा दही छान फिरवून घेतले. अशा पद्धतीने मी साधारण एक किलो दही तीन वेळा फिरवून घेतले. अगदी सुंदर असं आपलं हे लोणी तयार झाले आणि आपलं ताक ताकही अगदी घट्ट दाणेदार असं तयार झाले. खूप पातळ ताक असेल तर त्याची चव तेवढी छान येत नाही, त्यामुळे मी आवर्जून ताकही घट्टच ठेवते. पातेल्यामध्ये संपूर्ण ताक आणि लोणी घालून घेतल्यानंतर चमच्याने थोडंसं ढवळून घ्यायचं, जेणेकरून सगळ्या लोण्याचा गोळा एका जागेवरती यायला मदत होते. अशा पद्धतीने मी सगळं लोणी छान एका जागेवरती गोळा करून घेतले. हे पातेलं आपण असंच एक अर्ध्या तासासाठी फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे, जेणेकरून सगळं लोणी छानपैकी वरती येतं आणि आपल्याला लोणी काढायला देखील मदत होते. जर तुम्ही थंडीच्या दिवसात बनवत असाल तर या स्टेजला तुम्ही लगेच लोणी काढू शकता, परंतु आता उन्हाळ्याचे दिवस आहेत त्यामुळे लोणी आपल्याला लगेच वितळायला सुरुवात होते.
आवर्जून हे लोणी काढल्यानंतर एक अर्धा तास फ्रीजमध्ये ठेवून घ्यायचे. चला, फ्रीजमध्ये एक अर्धा तास मी हे लोणी ठेवून घेतलं होतं. अगदी घट्टसर असा हा गोळा आता तयार होतोय. लोणी काढत असताना एका कढईमध्ये मी अगोदरच पाणी घेऊन ठेवले. आता लोणी कडवण्यासाठी नेहमी आवर्जून जाडबुडाची कढई किंवा पातेलं घ्या आणि पसरट आकारामध्ये घ्या, जेणेकरून तुम्हाला लोणी कडवायला सोपं जाईल. चला, अशा पद्धतीने हाताने लोण्याचा गोळा छानपैकी वरती उचलून घ्यायचा आणि नंतर तो स्वच्छ पाण्यामध्ये घालायचा. आता पाणी देखील इथं मी थंडगार असं घेतलंय. आता उन्हाळ्यामध्ये करतोय म्हणून आवर्जून लोणी काढल्यानंतर ते थंडगार फ्रीजमधल्या पाण्यामध्ये घाला, म्हणजे लोणी लगेचच टाईट होतं, ते एकजीव होऊन जातं आणि आपल्याला ते स्वच्छ करायलाही मदत होते. आता यानंतर लोणी आपल्याला दोन ते तीन पाण्याने चांगलं स्वच्छ करून घ्यायचं आहे. जोपर्यंत त्यातलं पांढरं पाणी निघतंय तोपर्यंत ते धुवून घ्यायचं आहे. आणि हे हे जे जे काही ता लोणी धुतलेलं पाणी आहे ते देखील आपण ताकाच्या पातेल्यामध्ये परत घालायचे. ते पाणी वतून न देता ते ताकामध्ये घालून घ्या. चला, अशाच पद्धतीने मी आता अजून एकदा हे लोणी धुवून घेणार आहे. अगदी पांढरं शुभ्र असं आपलं लोणी तयार होतं आणि लोण्याला अशा पद्धतीने धुवून घेतल्यामुळे अजिबातही लोण्याला किंवा आपल्या तुपाला वास येत नाही. चला, तीन वेळा मी हे लोणी छान धुवून घेतले. आता अगोदर माझ्या अगो पाठीमागच्या आठवड्यामधलं देखील लोणी शिल्लक होतं. मी एकदमच लोणी दोन आठवड्यांचं एकत्र वितळवते, जेणेकरून खूप वेळ लागतो लोणी वितळायला. दोन आठवड्यांचं एकत्र वितळायला घेतलं की तूपही एकदम जास्त होतं आणि वितळण्याचा वेळही वाचतो. चला, अशा पद्धतीने मी तेही जुनं देखील लोणी एकत्र करून घेतले. आता लोणी साठवताना आवर्जून ते फ्रीजमध्ये साठवून ठेवा, म्हणजे ते आठवड्याभर लोणी जरी तुम्ही फ्रीजमध्ये ठेवलं तरी ते अजिबातही खराब होत नाही. चला, आता अशा पद्धतीने हे लोणी माझं अख्खं तयार झाले. आता हे वितळायला ठेवूयात. लोणी वितळत असताना गॅस सुरुवातीपासून शेवटपर्यंत अगदी मीडियम टू लो ठेवायचा आहे. तुमच्या गॅसचा जो काही बर्नर अगदी छोटा आहे त्या बर्नरवरती तुम्ही कढई ठेवा आणि त्यानंतर वितळायला घ्या. थोडं जरी तुम्ही मोठ्या बर्नरवरती ठेवलं तर तूप अगदी पटकन वितळ वितळलं जातं आणि ते करपतं आणि लोणी आपलं व्यवस्थित शिजतही नाही. चला, आता हे लोणी कडवत असताना सुरुवातीला फेस येतो, तो फेस अगदी आपण चमच्याने हलक्या हाताने ढवळत ढवळत जिरवून घ्यायचा आहे. जसजसं लोणी आपलं वितळत जाईल तसतशी त्याची बेरी खाली तळाला साठत जाते आणि फेस कमी कमी होत जातो. तुम्ही बघू शकताय सुरुवातीला जेवढा फेस होता त्याच्या अगदी निम्म्यापेक्षाही कमी फेस राहिला आहे. जसजसं तुमचं तूप तयार होत जातं तसतसं फेस कमी कमी होत जातो. तुम्ही बघू शकताय आता खाली नितळ असं आपलं पांढरं शुभ्र तूप तयार व्हायला सुरुवात झाली. जो ज्या वेळेला तुमचा खाली कढईचा बेस दिसायला सुरुवात होईल, अगदी पाण्यासारखं तूप तयार होईल, त्यावेळेला लोणी आपलं पूर्णपणे वितळलेलं असतं आणि हा वरचा फेस देखील हळूहळू जिरायला सुरुवात होते. त्यासाठी काहीही वेगळं करायची गरज नाही.
तर त्यानंतर सगळ्यात शेवटी ज्यावेळेला लोणी आपलं पूर्ण वितळले असं आपल्याला वाटतं त्यावेळेला त्यामध्ये अगदी थोडंसं हाताने पाणी घालायचं, एक दोन तीन थेंब. त्यावेळेला त्या पाण्याचा अगदी तडतड असा आवाज आला की समजायचं लोणी आपलं पूर्ण वितळले आणि तूप आपलं परफेक्ट असं तयार झाले. तुम्ही बघू शकता फेस पूर्णपणे जिरलाय, हा वरती थोडासा फेस राहिलाय तोही निघून जातो. आता या स्टेजला गॅस आपल्याला बंद करून घ्यायचा आहे. कढई मात्र त्याच गॅसवरती ठेवायची आहे आणि वरती झाकण ठेवून आपण एक पाच ते दहा मिनटं हे असंच झाकून ठेवायचं आहे. या स्टेजला तुम्ही गॅस बंद केला नाही तर लोणी आपलं क तूप आपलं करपायला सुरुवात होते. चला एक पाच मिनटं मी गॅसवर असाच बंद करून ठेवला होता आणि त्याच्यावरती झाकण ठेवलेलं. तुम्ही बघू शकताय पूर्णपणे फेस निघून गेलाय आणि आपलं परफेक्ट असं दाणेदार तूप तयार झाले. संपूर्णपणे त्याच्या तळाला बेरी तयार जमा झाली आहे आणि वरती अगदी सुंदर असं तूप तयार झाले. आता हे तूप आपण एका काचेच्या स्टीलच्या डब्यामध्ये तुम्ही भरून कितीही दिवस साठवू शकता. अगदी खमंग दाणेदार असं घरच्या घरी तूप तुम्ही सहज पद्धतीने तयार करू शकता. फक्त हे तूप बनवत असताना अगदी कमी गॅसवरती बनवा आणि पूर्ण त्याला वेळ देऊन बनवा. जर तुम्ही मोठ्या गॅसवरती बनवायला गेलात तर तूप तूप तुमचं अगदी पूर्णपणे जळून जातं, करपून जातं आणि तूप परफेक्ट असं तयार होत नाही. किंवा कधी कधी आपल्याला अंदाज येत नाही की तूप तयार झालं आहे की नाही आणि तूप आपलं कच्चंच राहतं, त्यामुळे त्याला लवकरात लवकर वास लागतो आणि ते तूप खाण्यायोग्य होत नाही. त्यामुळे या पद्धतीने तूप एकदा नक्की तयार करा. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर लगेच एक लाईकही करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा.